नमस्कार, कशा आहात माझ्या मैत्रिणींनो? चांगल्या आहात ना? तर आपण आजच्या स्वागत आहे तुमचे विद्याज रंगोलीमध्ये आणि मी विद्या तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण अत्यंत सोपी रांगोळी शिकणार आहोत. तुम्हाला रांगोळी येत नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही सुंदरशी रांगोळी एकदम एका झटक्यात काढू शकतात आणि तुम्हालाही विश्वास बसणार नाही की तुम्ही इतकी सुंदर रांगोळी काढलेली आहे. तर आपल्याला असा बघा रेक्टँगल शेपचा म्हणजे दोन उभ्या रेषा घ्यायच्या आहेत, त्या थोड्याशा मोठ्या घ्यायच्या आहेत आणि ज्या आडव्या रेषा घेतल्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा छोट्या घ्यायच्या आहेत. आणि आता आपण व्हाईट जो रांगोळी आहे ती अशीच आपण त्याच्यामध्ये पसरवून घेणार आहोत, म्हणजे भरून घेणार आहोत. आणि मध्ये जो आहे तो आपण आंबा कलर भरणार आहोत, मध्ये शेडिंग करणार आहोत ह्या रांगोळीला. म्हणजे आपली रांगोळी ज्याने सोपी तर आहे परंतु दिसायला ती एकदम सोपी जाईल आणि काढायला अत्यंत सोपी आहे. आणि दोन असे आपल्याला फुलं काढायचे आहेत, मग त्यासाठी आपण आंबा कलर अगोदर त्याचा एक डॉट करून घेतलेला आहे आणि आता तीन पाकळ्या काढलेल्या आहेत आपण आणि त्या तीन पाकळ्या आपण कलरनीच काढलेल्या आहे. आणि तुम्हीही अशा कलरनी काढा किंवा व्हाईट रंगाने काढल्या आणि त्याच्यात कलर भरला तरी चालेल. मी त्याच्यावरती थोडासा रेड कलरही स्प्रेड केलेला आहे, म्हणजेच त्याच्यावरती टाकलेला आहे, जेणेकरून थोडंसं फूल आपलं उठावदार दिसेल. आता इकडेही या फुलाला मी तीन पाकळ्या केलेल्या आहेत आणि कलरनीच केलेल्या आहेत त्या. तुम्ही व्हाईट कलरनी करून मग नंतर त्याच्यात पाहिजे तो कलरही भरू शकता. त्याच्यात रेड कलरही चांगला दिसेल, पिंक कलरही चांगला दिसेल. तुम्हाला जो कलर आवडत असेल, मी इथे पर्पल कलर भरलेला आहे. आणि त्या शेडिंग जे केलेलं आहे आपण आंबा कलरचं, त्यावरती एक छोटंसं असं फूल काढून घेऊ. बघा काही अवघड नाही, असं बोटाने आपल्याला असं तुम्ही जरी पसरवून रेषा काढल्या आणि पसरवून घेतलं तरी तुमचं फूल एकदम तयार होतं. मध्ये मी व्हाईट कलर भरला, तुम्ही आंबा कलरही भरू शकता. आता असे मी पानं काढून घेते दोन, याला दोन इकडनं आणि दोन तिकडनं. सोपे आहे पानं काढणं, काहीही अवघड पानं काढलेले नाहीये. व्हाईट कलरने नाही काढले, हिरव्याच कलरने काढले, म्हणजे आपल्याला बाहेर रंग जाण्याची काही अजिबात भीती नाहीये. तुम्हाला असे पानं काढायला सोपे जातील, त्यामुळे तुम्ही असे काढा. आणि रांगोळी तुम्हाला इतकी सुंदर दिसेल की तुम्हालाही विश्वास बसणार नाही की मी एवढी सुंदर रांगोळी काढलेली आहे म्हणून. तर बघा इथे मी असे एक डिझाईन करण्यासाठी असे डॉट डॉट दिलेले आहेत व्हाईट आणि पर्पल कलरचे. एक नवीन प्रकारची डिझाईन आपल्याला इथे तयार झालेली दिसायला मिळेल. आणि गोल गोल टाकायला रांगोळी खूप अवघड आहे, नाही अवघड नाहीये, त्याच्यामुळे ना अशी रांगोळी तुम्ही टाका. नुसते टिपके टिपके टाकले ना, सुरुवातीला वाकडे आले तरी वाकडे येऊ द्या, काही हरकत नाही. जमता जमता बघा भरपूर चांगल्या प्रकारे आपल्याला रांगोळी जमेल. आणि ह्याच बॉक्समध्ये आपण काय करणार आहोत तर वेगवेगळे कलर भरणार आहोत, ज्याने आपली जी रांगोळी आहे ती अशी वेगळ्या प्रकारची काढल्याचा भास होईल आपल्याला आणि सुंदर अशी दिसेल. काही नाही, असे कलर भरायला काहीही अवघड असे नाहीये, सोपे आहे. तिथे रेड कलर मी भरून घेतलेला आहे चारही कोपऱ्यांना आणि तुम्हाला जो आवडत असेल तो कलरही येथे भरू शकता. आणि मध्ये बघा मी आता परत जो आपण पोपटी कलर घेतलेला आहे लाईट ग्रीन, तो भरून घेतलेला आहे. त्याचेही मी असे त्रिकोण तयार केलेले आहेत की एक नवीन डिझाईन तयार होईल आणि आपली रांगोळी तितकीच आकर्षक अशी दिसेल. काहीही अवघड नाही, तुम्हाला असं एवढं त्रिकोण काढायला काही अवघड जाणार नाही बघा. आणि त्याला तुम्ही अशा रेषाही मारू शकतात, बाजूने बॉर्डर करू शकतात. आता इथे मी पानांचा आकार देण्यासाठी व्हाईट कलरने पानांचा आकार देते. सुंदर रांगोळी झाली की नाही तयार? अशी सुंदरशी रांगोळी तुम्ही एका मिनिटात काढू शकता. बघा 10 मिनिटं खूप झाले अशा रांगोळी काढायला. सुंदरशी रांगोळी काढल्याचं समाधानही तुम्हाला मिळेल. मग रांगोळी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला कोणकोणत्या रांगोळ्या आणखी पाहिजेत. अशा मी सोप्या रांगोळ्या माझ्या व्हिडिओमधून घेऊन येत असते.